डॉक्टर साहेब, हर्षल जाधव लेण्याद्री देवस्थानच्या ट्रस्टींकडनं त्यांना न्याय मिळत नाही म्हणून ते कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज आपण या उपोषणाला भेट दिलेली आहे, आपला त्यांना पाठिंबा आहे का?
हो, ठाकर समाज संघटना जुन्नर तालुका अध्यक्ष या नात्याने ज्या त्या ठिकाणी आदिवासी ठाकर समाज चाळीस टक्के आहे, परंतु गेले चाळीस वर्षापासून त्या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टमध्ये एकही आदिवासी ठाकर समाजाचा माणूस नाही. आणि जी घटना नवीन बन बनवलेली आहे त्या घटनेमध्ये देखील त्यांनी असं केलेलं आहे की गाव बैठकीमध्ये जर निर्णय झाला नाही तर जे काही आत्ता सध्या ट्रस्टी आहेत ते ट्रस्टी त्यांच्या मर्जीनुसार नवीन ट्रस्टी निवडणार आहेत, हे आम्हाला अमान्य आहे. त्यासाठी हर्षल भाऊंना ठाकर समाज संघटना तसेच इतरही आदिवासी समाज संघटनेच्या वतीने संपूर्ण पाठिंबा आहे.
कावाजी, आपण इथं व्यासपीठावर बसलेला आहात, आपला हर्षल जाधव यांना पाठिंबा आहे का?
शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर अशा पद्धतीने निवड होत असेल तर ती बेकायदेशीर निवड मानावी लागेल आणि म्हणून या ठिकाणी अ, अशा प्रकारची निव निवड प्रक्रियेला आमचा विरोध असेल आणि स्थानिक जे काही आमचा समाज आहे त्या ठिकाणी त्यांना देखील त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं अशी आमची विनंती आहे. आमचा त्यांना शंभर टक्के संपूर्ण पाठिंबा आहे.
हर्षलजी जाधव, तुमच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अष्टविनायकापैकी दोन देवस्थान जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही वारंवार अशा प्रकारचे उपोषण करून देवस्थान ट्रस्टला बदनाम का करता?
बदनाम लोकांना बदनाम आणखीन कसं करणार आपण? बदनाम आहेतच ऑलरेडी.
काय त्यांची चूक काय?
हा, त्यांची त्यांची चूक ही आहे, अष्टविनायक देवस्थान ट्रस्ट ही धर्मादाय ट्रस्ट आहे.
चूक काय?
धर्मादाय कामं किती गेलीत हे त्यांना जाऊन तुम्ही विचारा. धर्मादाय कामं नाही आहेत.
मग तुम्ही धर्मादाय आयुक्तांना विचारत का नाही? तिकडे पत्रव्यवहार का करत नाही? अशा प्रकारे उपोषण करून अप्रत्यक्षपणे देवस्थानची, तालुक्याची पण बदनामी होते ना. संबंधित यंत्रणेकडे दाद का मागत नाही?
विषय असा आहे साहेब, अर्ज करणे, आपण समजा न्याय मागणे हे इथपर्यंतचा विषय झाला. ही प्रक्रिया आहे नाही का, तारीख पे तारीख आपण हेलपाटे घालीत राहा. पुणे इथून शंभर, ऐका ना, ऐका, शंभर किलोमीटर पुणे आहे.
हा सिस्टमचा भाग आहे.
पुण्याला जायचं यायचं, स्वतःचे पैसे खर्च करायचे, त्यापेक्षा सोपा विषय एवढाच आहे की लेण्याद्री देवस्थान ट्रस्टने हे बायलॉज बनवलेली, ही घटना बनवलेली आहे. या बायलॉजमध्ये दुरुस्ती करण्याचाही अधिकार लेण्याद्री देवस्थान ट्रस्टलाच आहे. आपण समजा धर्मादाय आयुक्तांकडे केस टाकून आपण लढत राहणार, काही अडचण नाही, पण तिथं न्याय लवकर मिळेल का ही शाश्वती म्हणजे तिथं जाऊन पाहतो.
मग त्यांच्या विरोधात उपोषण का करत नाही?
ज्युडिशियल पोस्ट आहे ती, आणि ही जी पोस्ट आहे ही आपली देवस्थान ट्रस्ट आहे आणि हे गाव पातळीवरचा विषय आहे आणि हा गाव पातळीवरती समजुतीनं मिटवायला पाहिजे, तर हा मिटवला जात नाही, याला मोठं स्वरूप दिलं जातं, विरोध केला जातो.
तुम्ही अनेकदा उपोषणाला बसले, तहसीलदारांसमोर मीटिंग बंद झाली होती, त्यावेळेस काय ठरलं होतं, मग कुठे बिघडलं?
हा. हम्म.
सगळं मागच्या उपोषणाला आम्हाला एक पत्र दिलं, ज्या आपल्या एकूण मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये प्रमुख मागणी ही होती की नवीन ट्रस्टींची जी नेमणूक होणार आहे ती गाव बैठकीतून होणार किंवा ग्रामपंचायत प्रमाणे निवडणुकीद्वारे होणार. म्हणजे निवडणूक हा एक ऑप्शन ठेवलेला होता, पण तो ऑप्शन आम्हाला ठेवायचाच नाही, कारण ज्यावेळेस निवडणुकीचा भाग पाहतो आपण गावामध्ये तर हे दारूचं वगैरे पैशाचं नाही का आमिष वगैरे हे प्रकार आपल्याला देवस्थानसाठी नको आहेत, तरी ऑप्शन आपण तो ठेवला होता. नंतर ज्यावेळेस उपोषण झालं, उपोषणाला आमच्या सगळ्या मागण्या मंजूर असं आम्हाला पत्र दिलं. उपोषण पण कोठडीत झालं हे तुम्हालाही माहिती आहे. त्यानंतरचा भाग की ज्यावेळेस यांनी मसुदा बनवायला घेतला, मसुदा बनवायला घेताना आमचा जो मूळ मागणी होती की नवीन विश्वस्तांची जी नेमणूक आहे ही गाव बैठकीतून व्हायला पाहिजे किंवा ग्रामपंचायत प्रमाणे इलेक्शनद्वारे व्हायला पाहिजे, तर इलेक्शन मुद्दा बाजूला ठेवून फक्त गाव बैठक, जशी ओझर देवस्थानची घटना आहे आता ओझरचे ट्रस्टी ज्या पद्धतीने निवडले जातात की गाव बैठकीतून एकमत करून आपण आपल्या पातळीवरती एक चांगल्या उद्देशानं चांगली लोक ट्रस्टवरती नेमायची. जर ज्यावेळेस तुम्ही जर सिरियस असाल चांगले ट्रस्टी नेमण्याच्या दृष्टीनं तर तुम्हाला वाद घालायची कारण येत नाही. जर वाद घालायचे असतील तर हे राजकीय स्वार्थापोटी वाद घालायचा प्रश्न येतो. गाव पातळीवरती आमच्या गावाची संस्कृती एकदम उत्तम आहे, पण ज्या वेळेस समजा ट्रस्टी आमच्या गावचे माझे स्वतःचे सख्खे आजोबा पण ट्रस्टी आहेत, ते देवस्थानचे अध्यक्ष पण होते, ते आता विद्यमान ट्रस्टी आहेत, तरी मी आमरण उपोषण करतोय.
हे ट्रस्टी सुद्धा तुमच्याच गावचे आहेत ना?
हे लोकांच्या जनसामान्यांच्या प्रत्येक व्यक्तीला जो तळागाळातला व्यक्ती आहे त्यांना तिथं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी, ऐका, संधी मिळावी आणि लोकशाही गावात यावी.
ट्रस्टी मंडळी तुमच्यावर अन्याय करते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
ट्रस्ट मंडळी संपूर्ण गावावरती हा अन्याय करतोय, कारण यांना गावाने निवडलेलं नाही.
मग तुमचे आजोबा पण तिथं ट्रस्टी आहे, ते बाजूला का होत नाही मग?
यांनी आता एका मिनिटात राजीनामा देतील. ते
दिला नाही ना. पण
दिलाय, मागच्या वेळेस दिला होता, नामंजूर केलाय, कारण माझ्या विरुद्ध लढायला माझ्या
माझा प्रश्न यासाठी आहे, तुमचे आजोबा तिथं ट्रस्टी आणि तुम्ही इथं उपोषण करताय, मग त्यांना याचा अर्थ ट्रस्टींचं म्हणणं मान्य आहे असा अर्थ होतो ना?
हा हा मागच्या वेळेस तुम्ही बाईट घेतली होती साहेब त्यांना बोलून,
अहो, ते फक्त म्हणाले, कृती नाही केली त्यांनी.
कोणी नाही नाही राजीनामा ऑलरेडी पूर्वी दिला होता, तो नामंजूर झालेला आहे.
तर ते अहो तुम्ही राजीनामा दिला, ते मंजूर करू नाही तर नाही करू, आपण विषय सोडून द्यायचा ना.
ऐका, आणि नामंजूर ऐका ऐका ऐका,
मग धर्मदाय आयुक्तांना कळवायचं.
नामंजूर केला याच्या मागचं कारण काय?
आता ते तुम्हाला माहिती, सांगा ना काय कारण.
हा मग ते कारण सांगतो ना मी. प्रत्येक वेळेस देवस्थानच्या विरोधात समजा मी न्यायाच्या दृष्टीने लढायला गेलो की प्रत्येक वेळेस, म्हणजे ही फक्त माझी नाही अख्ख्या गावाची शोकांतिका आहे. प्रत्येक जथ्यातला एक व्यक्ती प्रमुख व्यक्ती यांनी घेतलेला आहे, त्याला ढाल म्हणून पुढं करायचा आणि त्या दोघांची कुस्ती लावून द्यायची. प्रत्येक वेळी हे होत आलं. आता मी उपोषण करतोय, माझ्या घरात भांडणं लागावीत म्हणून तो व्यक्ती आहे, नाही असं नाही, पण तो व्यक्ती आज पूर्णपणे माझ्या मागे उभा आहे.
तुमचे आजोबा कधीपासून ट्रस्टी आहेत?
ते फाउंडर आहेत, म्हणजे चौऱ्याऐंशी मधून ट्रस्टी आहेत.
तेव्हा तर तुम्हाला राजकारणातलं काय अबकडाही कळत नसेल, मग भांडणं लावायचा काय प्रश्न कुठे?
मी जन्मालाही नव्हतो आलेलो. मग
तुम्ही म्हणताय कुटुंबातला एक माणूस घ्यायचा म्हणजे घरात भांडणं लावायची, त्यांना काय माहिती हर्षल जाधव एवढा ऍक्टिव्ह कार्यकर्ता होईल.
हा हा मग आता मी जन्माला आलोय तेव्हापासून मी आता वयात आलोय, माझं वय वर्ष बत्तीस आहे. बत्तीस वर्षात आता म्हणजे सदोतीस वर्षापूर्वी ट्रस्ट स्थापन झालेली आहे. देव अन्याय कधीच करत नाही. प्रॉब्लेम उभा राहिल्यानंतर लगेच सोल्युशन जन्माला घालतं, तशी काही अडचण नाही.
तुमची मागणी काय?
माझी मागणी सरळ आहे, नवीन विश्वस्तांची नेमणूक ही गाव बैठकीतून व्हावी.
तशी घटना करावी लागेल.
तशी घटना बनवायचं काम लेण्याद्री देवस्थान ट्रस्टने करावं, एवढाच विषय.
त्यांनी नाकारले का?
त्यांनी नाकारलंय म्हणजे त्यांनी डायरेक्ट त्यांचे जे कच्चा मसुदा जो दिलेला आहे आम्हाला त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट म्हटलेलं आहे की जर गाव बैठकीत एकमत नाही झालं तर पुढचे ट्रस्टी निवडायचा अधिकार आम्हाला. याचा अर्थ काय? मी याचा समानार्थी ऐका, मी याचा समानार्थी समानार्थी वाक्य सांगतो की गाव बैठक तुम्ही लावा, गाव बैठकीचा आम्ही हिसका करणार, गाव बैठक आम्ही उधळून लावणार आणि पुढचा आमच्या अधिकारामध्ये आम्ही आम्हाला वाटेल ती माणसं आम्ही ट्रस्टी म्हणून नेमणार.
याचा अर्थ स्वच्छ आहे. तुम्ही एकतर्फी असा अर्थ कसा काढता? समजा गाव बैठकीमध्ये निर्णय झाला नाही, एका जागेसाठी दोन अर्ज आले तर निवडणूक होईल.
हम्म हम्म निवडणूक उपस्थितांचं बहुमत होऊ शकतं ना गाव बैठकीमध्ये.
मग उपस्थितांचं जर बहुमत झालं तर चांगली गोष्ट आहे ना.
हा हा मग मग फक्त गाव बैठक हा एकच मुद्दा बायलॉज मध्ये आला पाहिजे, त्याच्यामध्ये पुढचे ट्रस्टी नेमण्याचा अधिकार.
मग तुमची आडकाठी का? मग समज तशी घटना तयार करा, तसा गावचा पूर्ण सपोर्ट घ्या.
मग गावचा संपूर्ण सपोर्ट,
हे चाललंय काय ना, वारंवार दर महिन्याला तुम्ही उपोषणाला बसताय.
गावचा सपोर्ट घेतल्याशिवाय मी उपोषणाला बसलेलो नाही.
किती लोकांचा पाठिंबा आहे?
आम्ही आता तीनशे चार कुटुंबांच्या सह्या घेऊन बसलेलो आहे. कुटुंब प्रमुख, गावची लोकसंख्या एकतीसशे, सहाशे साडेपाचशे कुटुंब आहेत, साडेपाचशे पावणे सहाशे कुटुंब आहेत.
गावची लोकसंख्या किती? गावात गावात कुटुंब किती? निम्म्यांचा पाठिंबा तुम्हाला आहे,
अर्ध्यांचा पाठिंबा घेऊन आपण बसलोय.
याचा अर्थ अर्ध्यांचा विरोध आहे असं पण नाही.
असं पण नाही, तुम्ही जाऊन तुम्ही गावामध्ये कोणीही रस्त्यावरती जर मिळाला तुम्हाला, त्याला विचारायचं तुझं मत काय, तो सांगू शकेल तुम्हाला.
तुम्ही उपोषणाला बसण्यापूर्वी तहसीलदार इथले पी I Vikas Jadhav तुमची एकत्र बैठक झाली, ट्रस्टी मंडळी होते, त्या बैठकीत काय ठरलं?
हम्म फक्त जर तरचा जो विषय होता पुढचे ट्रस्टी आम्ही निवडणार, हा फक्त मुद्दा तुम्ही रद्द करा, मी उपोषण करत नाही, हा विषय झाला होता. मग बोलले की एकमत नाही झालं तर पुढचा ऑप्शन काय? मी म्हणलं पुढचा ऑप्शन एक बैठकीच्या ऐवजी तीन बैठकी घ्या किंवा पाच घ्या. त्यात ऐका ऐका त्याच्यामध्ये आपल्याला पातळीचा विषय येतो, त्याच्यात जर विषय जर मिटला नसेल तर मग पुढची नेमणूक ही धर्मादाय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाने करावी.
असा असा बायलॉज नसतो ना. अहो असं नसतं. आपण ज्यावेळेस घटना बनवू, घटनेमध्ये जे मेन्शन करू तशीच निवड होईल ना.
हम्म हम्म
एक बैठक, दोन बैठक, तीन बैठका, हा विषय कुठे राहतो?
मग नाही नाही एक बैठकीत निर्णय नाही झाला तर एक आठ दिवसाच्या मुदतीत दुसरी बैठक बोलवू शकतो.
अशी प्रोव्हिजन नसते, असा बायलॉज होत नाही.
असा बायलॉज आपल्याला बनवायचाच नाही, फक्त गाव बैठकीत होईल एवढाच मुद्दा.
मग तशी घटना तर आपण जर गाव बैठकीमध्ये जर सहमती आली नाही, एकमत झालं नाही, तर पुढचा ऑप्शन निवडणूक.
हम्म हम्म ओझरला जाऊन तुम्ही विचारू शकता.
अहो, त्यांचा बायलॉज तसा आहे, त्याच्यामध्ये असं पण मेन्शन आहे, जर गाव बैठकीमध्ये निर्णय झाला नाही, हे सदस्य संख्या समजा पंधरा आहे, सोळा जणांनी जर मागणी केली की मलाही पण इथं ट्रस्टी व्हायचं, तर निवडणूक लागते.
हम्म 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 नाही, माझ्याकडे त्यांचं घटना आहे.
काय वाचा.
सदर न्यासाचे विश्वस्त नेमणुकीसाठी ओझर एक व दोन या गावातील ग्रामस्थांची सर्वसाधारण सभेमध्ये विश्वस्त सभेमध्ये ग्रामस्थ या लोकांची नावे विश्वस्त म्हणून सुचवतील, त्याच लोकांना पुढील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सदर न्यासाचे विश्वस्त म्हणून काम पाहता येईल व त्याच दिवशी निवृत्त विश्वस्त नवीन विश्वस्तांच्या ताब्यात न्यासाचा सर्व कारभार देतील.
हर्षलजी अतिशय स्वच्छ आहे, गाव निर्णय घेईल, पण गावात जर एकमत झालं नाही तर पुढे काय?
हा हा हम्म लिहिलं नाहीये, ऐका, पण गाव पातळीवरती जर विषय मिटतोय किंवा मार्गी लागतोय, हा
ही चूक का बरोबर? प्रश्न माझा काय आहे, जर ह्या लिहिल्याप्रमाणे जर तिथं एकमत झालं नाही तर काय करायचं मग?
हम्म हम्म एकमत होणार ही जबाबदारी आमची, ही जबाबदारी आमची.
मग इथं पण एकमत झालं असतं ना. तुम्हाला तर ट्रस्टने काय लिखी दिलंय,
प्रश्न लेखी दिलाय ना कच्चा मसुदा, ते झेरॉक्सला नेलं कुठे.
त्या मसुद्यामध्ये काय मेन्शन केलंय?
जर गाव बैठकीत एकमत झाले नाही तर नवीन विश्वस्त बहुमताने निवडण्याचा अधिकार हा विद्यमान विश्वस्त मंडळास राहील व त्यांचा निर्णय अंतिम राहील.
मग बहुमताने याचा अर्थ काय?
बहुमत म्हणजे पंधरा पैकी आठ,
सगळे ग्रामस्थ नाही का?
पंधरा पैकी आठ ग्रामस्थ नाही, पंधरा पैकी आठ ट्रस्टींनी त्यांनी त्यांचं विश्वस्त मंडळ डायरेक्ट जाहीर करणार. ते
एक साधा विषय आहे, जी आपल्याला घटना बनवायची, मग तसं तुम्ही सगळं गाव एकत्र येऊन ॲप्लिकेशन का करत नाही?
ऍप्लिकेशन करणे, त्याच्यावरती सुनावणी वगैरे हे जे लेंदी प्रोसेस म्हणजे जे पुढं पुढं चालणार आहे.
अहो, हा सिस्टमचा भाग आहे,
ऐका ऐका ऐका, सिस्टमचा भाग आहे, मी तुम्हाला तेच सांगतोय. तो एक मार्ग झाला तुम्ही जो सांगता तो. दुसरा मार्ग ऐका, असू द्या,
मी सांगत नाही, हा कायदा आहे, हे सुरेश वाणींच्या खिशातला कागद नाही.
ऐका, याचा दुसरा म्हणजे दुसरा एक मार्ग आहे, तो म्हणजे बायलॉज बनवणारे कोण आहे? लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट. लेण्याद्री देवस्थान ट्रस्टने स्वतः हा हम्म हम्म हम्म
साहेब, तुम्ही त्यांना भाग पाडलं पाहिजे. शेअरची रक्कम किती, याला सभासद कोण कोण ठेवायचं, हे गाव मिटिंग कॉल केली पाहिजे. ही जबाबदारी तुमची पण आहे, तुम्ही त्या गावचे उपसरपंच आहात.
मग ते करतोयच ना, जबाबदारी तर पार पाडतोय. आता आता आचारसंहिता लागलेली आमच्या गावात, पोटनिवडणूक लागलेली म्हणून जुन्नरला बसावं लागलं, नाहीतर नाहीतर चोवीस तारखेला आमची ग्रामसभा झाली.
एकवीसला निवडणूक आहे, एकवीसला.
ग्रामसभेमध्ये घटनेस आवश्यक असणारे बायलॉज हे गावाबरोबर चर्चा करून ट्रस्टींनाही बोलून तो आम्ही ग्रामसभेचा ठराव करणारच होतो. अधिक देवस्थानचा ठराव आम्हाला पाहिजे होता, हा विषय.
तुम्ही बोलले की एक सिस्टमचा भाग बोलले आता मगाशी, मी तुम्हाला दुसरा मार्ग सांगतोय की लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट ही बायलॉज बनवणारी आहे. यांनी बायलॉज बनवायचे आणि तिथं द्यायचे, त्यांच्या हातानेच त्यांनी ती दुरुस्ती करायची आणि पुढचा पण कार्यक्रम त्यांनीच, म्हणजे जो नवीन विश्वस्त मंडळ निवडण्याचा जो कार्यक्रम आहे हाही त्यांनीच करायचा आहे, हे आपलं म्हणणं आहे.
अशी घटनेमध्ये तरतूद असते.
हम्म.
पाच वर्षे मुदत संपली तर अर्ज दाखल करायचे कोणाला, इथं निवडणूक निर्णय अधिकारी कोणाला नियुक्त करायचं, हे घटनेमध्ये प्रोव्हिजन असते.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही जरा सगळ्या घटना एकदा बघा, गावच्या मीटिंगमध्ये पुन्हा एकत्र बसा.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे तुम्ही हा मार्ग त्याच्यावर उत्तर नाही.
हम्म. हम्म.
शिवाजीराव वरपे, आपण एका देवस्थान ट्रस्टचा कारभार पाहत असाल किंवा त्या गावच्या धामणखेलचे जाधव ज्या पद्धतीने उपोषणाला बसलेत त्यांची मागणी कितपत योग्य किंवा काय करायला हवं?
नाही, ते ज्यावेळेस काल उपोषणाला बसले त्यावेळेस कालच मी त्यांना पाठिंबा दिलेला, जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचं कारण असं, याच्या अगोदर मी सुद्धा धामणखेल खंडोबा मंदिराची केस धर्मादाय आयुक्तांकडे पाच वर्ष लढत होतो आणि त्यामध्ये गावामध्ये असंच आता जे जाधव बोलतात असा एकोपा होत नव्हता, म्हणून धर्मादाय आयुक्तांनी स्वतःची घटना करून देऊन संपूर्ण गावाला त्या ठिकाणी सहभागी करून घेतलेलं आहे. देवस्थानचं कार्यक्षेत्र जर लेण्याद्रीचं संपूर्ण गोळेगाव गाव जर असेल तर त्या गावामध्ये सर्व लोकांना तिथं प्रतिनिधित्व करण्यासाठी हा संधी ही मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही त्यांना हा जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आणि तुम्ही जर सक्सेस झालात, तुम्ही असं काही उपोषण केलं होतं?
नाही, उपोषण नाही केलं आम्ही.
तुम्ही
धर्मादाय आयुक्तांकडे पाच वर्ष त्याचा पाठपुरावा केला.
मग तसा यांना सल्ला का देत नाही कायदेशीर मार्गाचा?
नाही, चालू आहे त्यांचं, त्यांचं तिकडे पण चालू आहे ना कायदेशीर मार्गाचा त्यांचा सल्ला दिलेला आहे.
हे पण मी हर्षल जाधव यांचा विरोधक नाही, त्या देवस्थान ट्रस्टचा पाठीराखा पण नाही, पण या तालुक्यामध्ये देवस्थान आहे, अशा प्रकारे वारंवार घडणं हे कितपत योग्य आहे?
बरोबर. नाही, हे अयोग्य आहे, परंतु आत्ता सध्या असणाऱ्या विद्यमान ट्रस्टींनी हा विचार केला पाहिजे, विश्वस्तांनी.
मग तुमच्यासारखी जाणकार मंडळी त्या ट्रस्टच्या अध्यक्षांशी बोलत का नाही? तुमचा अनुभव शेअर का करत नाही?
ते जर आमचा सल्ला घेत नाही तर आम्ही त्यांना बळ जाऊन सांगू शकत नाही ना तुम्ही ग्रामस्थांना सहभागी करा.
त्यांना काय माहिती तुम्ही एवढे एक्सपर्ट आहे?
नाही नाही, आता ते जर या ठिकाणी उपोषणाला बसलेत ना, ते जर आले तर त्यांच्याबरोबर बोलू ना की बा आम्ही असं केलं, आम्ही गावाला संधी दिली, ग्रामस्थांना संधी देतोय, तुम्ही का देत नाही? म्हणजे देवस्थान हे तुमच्या मालकीचं नाही, देव हा सर्वांचा आहे, देव हा सर्वांचा आहे.
ते कोणाच्याच कोणाच्याच मालकीचं नसतं.
त्या त्याचं क्षेत्र जर गोळेगाव आहे, गोळेगाव ग्रामस्थांना तिथं जर काम करण्याची संधी मिळत नसेल किंवा ठराविकच कुटुंबाला जर असेल तर हा मुद्दा चुकीचा आहे.
तुम्ही हर्षल जाधव यांना काय सल्ला द्याल आता?
म्हणून नाही, त्यांना मी सल्ला दिलेला आहे, ते उपोषणाला बसलेले आहेत, बरोबर, त्यांना आम्ही पाठिंबा दिलाय, सल्ला असा दिलाय की शेवट त्यांना आहे ना धर्मादाय आयुक्तांकडूनच न्याय मिळेल.
मग एवढं जर उत्तर स्वच्छ आहे तर साहेब हा प्रकार काय? अनेक वेळा उपोषणाला बसले, अनेक वेळा उपोषणाला सोडली, कधी कधी पोलिसांनी सोडायला लावली.
नाही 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 हे आता त्यांना विद्यमान असणाऱ्या विश्वस्तांना समजलं पाहिजे की बुवा उपोषण होतंय इथं, तालुका आपल्याला पाहतोय म्हणजे आपला कारभार चांगला नाही का काय नाही, ही त्यांची नाचक्की होती ना.
या बदनामीला दोघेही कारणीभूत आहेत ना मग, विद्यमान ट्रस्टी पण.
आणि दोघे आहे, पण त्यांनी मत जर त्यांना जर कारभार करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे, तर त्यांनी गावच्या लोकांना सहभागी करून घेतलं पाहिजे ना. त्यांनी पण या ठिकाणी आलं पाहिजे. त्यांच्या जे समस्या आहे की बुवा आज नाही उद्या आपण तुम्हाला संधी देऊ, आपण हा बायोलाच बदलू, काहीतरी चर्चा त्यांच्याबरोबर केली पाहिजे ना.
हर्षलजी जाधव आता वरपेजी असं म्हणतायत की तुम्हाला न्याय जो मिळेल तो धर्मदाय आयुक्तांकडूनच मिळेल, त्याला हा मार्ग नाही अंतिम मार्ग. तुम्ही काय सांगाल?
सनदशीर मार्ग आणि कायदेशीर मार्ग असे न्याय मिळवण्याचे दोन मार्ग असतात. मी चाललोय सनदशीर मार्गानं. मी कोणत्याही गोष्टीचा उपोषणाद्वारे निषेध व्यक्त करू शकतो. मानायचं ऐका, मानायचं मानायचं न मानायचं हा सगळा गौण प्रश्न आहे.
प्रश्न तो नाही, प्रश्न
या विषयाला वाचा फोडण्याचं तर काम मी करतोय ना, अन्यायाला वाचा फोडण्याचं तर काम करतोय. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही जे बोलता की त्याचे विश सभासद वगैरे हे सगळं जी काही प्रक्रिया आहे ही ऑन पेपर सगळं कार्यक्रम आपण केलेला आहे. निवडणूक प्रक्रिया कोण जाहीर करणार? ऐका ऐका,
वारंवार त्याच मुद्द्यावर उपोषण होतं, त्या उपोषणाची ग्रॅव्हिटी संपून जाते.
वारंवार नाही, वारंवार नाही. एक उपोषण झालं, ऐका, हे उपोषण झालं एक दीड महिन्यापूर्वी, त्याच्यामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्याचं पत्र मिळालं.
तुमची ही किती वेळ आहे?
त्याच्यातल्या नव्याण्णव टक्के मागण्या मान्य झालेल्या आहेत. राहिलाय फक्त एकच मुद्दा, कोणता? की निवड प्रक्रिया आपल्याला विश्वस्त घ्यायचेत कसे? माझं म्हणणं सरळ आहे, गाव बैठकमध्ये विषय आमचा मार्गी लागणार आहे, आम्हाला दुसरा ऑप्शन नको. आणि जर दुसरा ऑप्शन पाहिजे असेल तर दुसरा ऑप्शन निवडणुकीचा पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आपलं.
मंडलिकजी, आता तुम्ही एक ज्येष्ठ आहात, काय चाललंय हे कितपत योग्य, काय होणं अपेक्षित आहे?
संबंधित गोळेगाव लेण्याद्री ट्रस्ट याच्याशी संबंध माझा तीस वर्षापूर्वीचा. ह्या ट्रस्टीच्या तक्रारीबाबत मी स्वतः लेण्याद्री ट्रस्टच्या विरोधात मोहीम चालवली होती.
कुठल्या विषयावर?
हा विषय असा होता की लेण्याद्री गणपतीचं मंदिर जे आहे आतमध्ये, ह्या ट्रस्टीने बांधकाम खात्याचा कोणतरी होता एक नेता, त्याने बांधकाम खात्यावर ट्रस्टी म्हणजे ट्रस्टीचा बांधकाम खाते समितीचा अध्यक्ष, त्याने त्या गणपती मंदिराच्या मूर्तीच्या बाजूने टाईल लावल्या होत्या.
नाही, आपला मुद्दा सध्या असा चालू आहे, तुम्हाला एक मिनिट थांबवतो, तो एक मिनिट थांबवतो.
नाही नाही तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगतो, टाईल लावल्या होत्या.
मुद्दा मुद्दा एवढाच आहे, जाधव ज्या पद्धतीने उपोषणाला बसलेत हे कितपत योग्य आणि ट्रस्टींना काय सल्ला द्याल?
हा हा ट्रस्टींना सल्ला एकच आहे, इथून मागे इथून इथल्या इथून मागे जेवढे ट्रस्टी आहेत हे किती वर्ष ट्रस्टीवर आहेत, त्याच्या घराण्याचे किती आहे, प्रत्येक गावातल्या लोकांना या ट्रस्टीमध्ये सहभागी कारभारी होण्याचा हक्क हा आहे असला पाहिजे. याकरता यांचं उपोषण आहे. ह्या हेतूने मी यांना पाठिंबा देतोय. आणि ह्या पद्धतीने ट्रस्टीने आपली सगळी कार्यरचना आणि आपला का हे हेतू संपूर्ण गावाला लोकाभिमुख होण्याकरता त्यांनी ट्रस्टीने करावं आणि लोका लोकहिताची कामं करावीत. अजून एकही ह्या ट्रस्टीने एवढे पैसे येतात, काय होतं काय ते त्याचं काही हे नाही, पण ह्या ट्रस्टीने एकही लोकाभिमुख लोकांच्या हिताचा, गरिबांच्या हिताचा किंवा दुबळ्यांच्या हिताचा एकही कार्यक्रम एकही कार्यक्रम एकही कार्यक्रम केलेला नाही.
म्हणजे धर्मदाय कार्य केलं नाही, धर्मदाय कार्य केलं नाही असं म्हणायचं,
आज ज्ञातही नाही आहे. आलं का लक्षात? फक्त एकच आहे, सर्वांना बरोबर घेऊन जा आणि सर्वांचा हक्क असावा. ह्या ह्या प्रत्येक गोलेगावकरांचा तो हे आहे. याच्यामध्ये आदिवासी समाजाला सुद्धा प्राधान्य नाही आहे. ते गावचे रहिवासी आहेत आणि बहुसंख्य आहेत ते. बहुसंख्य म्हणजे चाळीस टक्के त्यांची हे आहे, त्या त्या प्रतिनिधित्व नाही.
त्यांना प्रतिनिधित्व मिळायला हवं.
आणि ह्या ट्रस्टीमध्ये ठराविकच घराण्याची लोक वर्षानुवर्ष ह्या पदावर आहेत. बाकीच्या तरुण वर्गाला सुद्धा तुम्ही वाव द्या ना. मागचे तरुण येतात त्यांना पण हे, हे करायला द्या ना.
लांडे साहेब, हर्षल जाधव काल मंगळवारपासून जुन्नर या ठिकाणी लेण्याद्री देवस्थान ट्रस्टच्या ट्रस्टी मंडळींच्या कारभाराच्या विरोधामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आज आपण त्यांच्या व्यासपीठावर दिसताय, आपला त्यांना पाठिंबा आहे काय?
त्यांचा त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. माझ्या संघा पोपटदादा राऊत आहेत. आम्ही खरं तर मगाशीच आम्ही त्यांना सांगितलं आहे, आम्ही त्यांना पाठिंबा पण दिलेला आहे आणि गाव बैठकीतून निवड झाली पाहिजे म कार्यकारी मंडळाची, अशा प्रकारची त्यांची मागणी आहे आणि ती अगदी रास्त आहे. आणि त्या ठिकाणी जर ती ट्रस्टी सर्व काय प्रकार तो संपूर्ण आदिवासी समाज त्याच्यामध्ये असेल तर त्या कार्यकारिणीमध्ये एकही आदिवासी त्या कार्यकारिणीमध्ये नाही आहे. आणि म्हणून त्यांनी जे उपोषण केलेलं आहे त्या उपोषणाला आमची खरं तर जाहीर आमचा पाठिंबा आहे. त्याला त्यांचा ने आम्ही तहसीलदार साहेबांची मी मगाशी आम्ही भेटलेलो, त्यांना आम्ही चर्चा केली आहे की तुम्ही खरं तर यांना तसा न्याय द्या. आणि म्हणून हर्षद हा एक कार्यकर्ता आहे आणि एका चांगल्या कामासाठी का गाव बैठकीमधून जर ते संचालक मंडळ निवडलं तर ते त्या पारदर्शक होईल, कुठल्याही प्रकारचं असं त्याच्यावरती हे होणार नाही, अशा प्रकारचा त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे.
या ट्रस्टचा कारभार चालतो धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत. ट्रस्टचं काम चांगलं नसेल तर त्या ठिकाणी यांनी दाद मागायला हवी. अशा प्रकारे उपोषण करणं हा त्याच्यावर अंतिम मार्ग आहे का?
बरोबर आहे, परंतु ट्रस्टीला ते प- तहसीलदार साहेब तसे कलेक्टर साहेबांची पत्रव्यवहार करतील, अशा दंडाधिकारी म्हणून ते न्याय देत आहे. कोर्टानंतर तहसीलदार हा दोन नंबरचा न्याय देत आहेत आणि तहसीलदार त्यांना न्याय देतील. तशा प्रकारचं तहसीलदार साहेब त्या ट्रस्टीला इकडं अ, अहवाल मागून घेतील आणि याचा खरं काय भानगड आहे याच्यावरती तहसीलदार त्यांना न्याय देईल.
तहसीलदार, ट्रस्टी, हर्षल जाधव यांची एकत्र बैठक मागच्या महिन्या मागच्या महिन्यामध्ये झाली पण होती ना?
ते आम्हाला तहसीलदारने सांगितलं तर बा त्यांना मी बैठक केले, मी त्यांना पत्र दिलं, मी त्यांची पोच घेतले, परंतु हर्षदचं म्हणणं आहे मला जरी पत्र दिलं तरी मी माझ्या मताची ठाम आहे की बुवा मला इथं गाव बैठकीमधूनच ही कार्यकारी मंडळी व्हावी आणि त्यांचं म्हणणं आहे का ट्रस्टीने करावी. असा
मग तशी घटना करावी ना.
घटना त्याच्यामध्ये खरं तर ट्रस्टीचा जो जार आहे, जारप्रमाणे एखाद्या ट्रस्टीमध्ये त्याला बायलॉक असतो, त्यामध्ये बुवा आदिवासी किती, बेर आदिवासी किती असा एक त्याप्रमाणे असेल तर नियमाप्रमाणे
मग यांनी बायलॉजमध्ये बदल केला पाहिजे, बदल घ- घडून आणला पाहिजे. तशी नागरिकांनी एकत्रित मागणी केली पाहिजे. ही मागणी धर्मदाय आयुक्ताकडे पाठवली पाहिजे.
त्यांनी तसं भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी तसं तिथं पण स्थानिक ठिकाणी सुद्धा एक दोन वेळा उपोषण केलेलं आहे, परंतु तसं आम्ही तहसीलदारांच्या कानावर घातलेलं आहे आणि तसं परत आता आमदार साहेब आल्यानंतर आमदार साहेब जरा बाहेर आहेत दौऱ्यावर, त्याच्यामुळं आमदार साहेबांचे सुद्धा ते आम्ही कानावर घालणार आहेत का बुवा हे ट्रस्टी एक चांगलं ठिकाण आहे आणि तिथं असं अन्याय नको व्हायला. या संदर्भात आदरणीय या तालुक्याचे युवा आमदार अतुल शेठ बेनके यांच्या कानावर सुद्धा आम्ही परवाला आल्यावर घालणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.